हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
मी करू देणार नाही. इसके बाल को भी हम धक्का नहीं लगने देंगे. तर ऐका हो एकनाथ शिंदे साहेब, 5 दिवसाचा टाइम देतो तुम्हाला. महाराष्ट्राची सरकारला 5 दिवसाचा टाइम देतो. या 5 दिवसामध्ये हे हरामखोरा विरोध अगर आपण कारवाई केली नाही तर महाराष्ट्राच्या इतिहासमध्ये इतका मोठा रॅली घेऊन मी मुंबईला येणार आहे. पूर्ण महाराष्ट्रातून मोठी रॅली घेऊन तुमच्याकडे येणार आहे आणि तुमच्यासाठी मी कॉन्स्टिट्यूशन, संविधानाची पुस्तक आणून तुम्हाला भेट करणार आहे. तुमच्या कुणाच्या बापाची जागीर नाही आहे हे महाराष्ट्र राज्य. नियम आहे, कायदे आहे, कानून आहे. कोणीही कुठे राहायचं, काहीही बोलायचं, आम्ही गप्प राहायचं म्हणजे एक हेच झालेली आहे. कोणीतरी कुठे उभे राहतो, शिव्या देतो, घाणेरडी प्रकारची भाषा वापरतो. दुसऱ्या दिवशी मुस्लिम समाजाचे नेते जाऊन मेमोरेंडम कलेक्टरला, कमिशनरला, फोटो घेतो, युट्यूब वाल्याला बोलवतो. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, आम्ही निषेध केला त्या.